सर्व वडिलांचं एकच स्वप्न असतं की आपल्या मुलीचं लग्न चांगल्या पद्धतीनं व्हावं. आता तुमच्या मुलीच्या लग्नासाठी तुम्हाला एक योजना फारच मदत करणार आहे, कारण या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्न खर्चासाठी तब्बल 27 लाख रुपये मिळणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकलंय. त्यामुळे आता कशी ही योजना आहे, या योजनेसाठी तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, काय काय डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर भारत सरकारच्या अशा कितीतरी योजना आहे की त्या अजून लोकांना माहीतच नाही. त्यातीलच एक योजना आपण आज बघणार आहे. LIC कन्यादान पॉलिसी असं या योजनेचं नाव आहे. मुलीच्या लग्नाची चिंता दूर करण्यासाठी LICने ही योजना राबवली आहे आणि भारत सरकारने सुद्धा या योजनेला मान्यता दिली आहे. या योजनेचे काही वेगवेगळे प्लॅन्स आहे. त्यातील पहिला प्लॅन म्हणजे की या योजनेअंतर्गत दररोज तुम्हाला फक्त 121 रुपये जमा करायचे आहे आणि जेव्हा तुमच्या मुलीच्या लग्नाची वेळ येईल तेव्हा या योजनेअंतर्गत तुम्हाला 27 लाख रुपये मिळणार आहे. असे या योजनेचे वेगवेगळे प्लॅन्स आहे. आता 121 रुपये रोज दिल्याने तुम्हाला 27 लाख रुपये मिळणार आहे. यासोबत या योजनेचा दुसरा अजून सुद्धा एक प्लॅन आहे. या प्लॅन अंतर्गत तुम्हाला फक्त रोज 75 रुपये गुंतवायचे आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्न खर्चासाठी या पॉलिसी अंतर्गत 14 लाख मिळणार आहे. असे या योजनेचे वेगवेगळे प्लॅन्स आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणताही एक प्लॅन हा चूज करू शकतात. या पॉलिसीमध्ये तुम्हाला कमीत कमी 25 वर्ष गुंतवणूक करायची आहे. म्हणजे तुम्ही जे रोज पैसे या पॉलिसीमध्ये गुंतवाल त्यासाठी तुम्हाला तब्बल 25 वर्ष हे पैसे गुंतवत राहायचे आहे आणि नंतर तुमच्या मुलीच्या लग्नासाठी या योजनेअंतर्गत तुम्हाला हे 21 लाख किंवा 14 लाख रुपये मिळणार आहे. या योजनेसाठी वडिलांचं वय हे किमान 30 वर्ष असणं गरजेचं आहे, तर मुलीचं वय हे कमीत कमी 1 वर्ष असणं गरजेचं आहे. म्हणजे कमीत कमी जर तुमच्या मुलीचं वय 1 वर्ष असेल तर तुम्ही ही पॉलिसी काढू शकतात. म्हणजे तुमच्या मुलीच्या एका वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत ही पॉलिसी तुम्हाला साथ देणार आहे. आता या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, तुमचे पासपोर्ट फोटो तुम्हाला लागणार आहे आणि तुमच्या मुलीचं बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. हे सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या LIC ऑफिसमध्ये जायचं आहे किंवा तुमच्या घराजवळील LIC एजंटकडे जायचं आहे. तो एजंट तुम्हाला या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती देऊन टाकणार आहे. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला थोडीशी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.